नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. मावळ तालुक्यातील एक धक्कादायक घटना घडली आहे. तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडोमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळला, त्यामुळे दुर्घटना घडली आहे. रविवार असल्याने पर्यटकांची तोबा गर्दी होती. अशात पूल कोसळून अनेक पर्यटक इंद्रायणीत बुडाल्याची भीती आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि
आपदा मित्र यांनी बचाव कार्याला सुरुवात केली. तसेच काही दिवसापासून या परिसरात जोरदार पाऊस सुरू होता आणि या पावसामुळे नदीला जबरदस्त पाणी होते. या दुर्घटना घडल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच इतर मंत्र्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
तुटल्याची दुर्घटना झालेली आहे. आत्ता मी विभागीय आयुक्त, तहसीलदार आणि पोलीस कमिशनर यांच्याशी बोललो आहे. आत्ता प्राथमिक माहिती एवढीच आहे की हा पूल तुटलेला आहे, त्याच्यामध्ये काही लोक जखमी झाले, त्या जखमींना हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे आणि त्यासोबत काही लोक अडकलेले आहेत, त्यांच्याकरता एन डी आर एफची टीम त्या ठिकाणी पोचते आहे, त्यांना रेस्क्यू करण्याकरता. काही लोक वाहून गेल्याची शक्यता आहे, त्या अजून त्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालेलं नाही किंवा कॅज्युअल्टीजच्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालं नाही, त्यामुळे या क्षणाला त्याबद्दल बोलणं हे योग्य ठरणार नाही. पूर्ण माहिती याची मिळाल्यानंतर याच्यावर आपल्याला माहिती देता येईल. आत्ता प्रशासन तातडीनं सगळी मोबिलायझेशन करून आणि लोकांना कसा दिलासा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे.
असं ते म्हणाले. नवीन पुलाचं देखील एक मान्यता त्या ठिकाणी दिली जाईल आणि दहा जूनला त्याची वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे. हा पूल मात्र जुना होता आणि याचं डिटेल जे आहे ते तिथं पोचल्यानंतर सविस्तर मला ते पुन्हा सांगतील. परंतु एकच आहे की जेवढे राज्यातले सगळे जे असे नदीवरचे पूल आहेत त्यांचं सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि तशा देखील पी डब्ल्यू डीला किंबहुना ज्या संबंधित यंत्रणांचे जे काही पूल आहेत त्यांना तशा सूचना नक्की दिल्या जातील आणि स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे हे महत्त्वाचं आहे. आणि जसा हा पूल लोखंडी होता, जुना होता आणि आज पर्यटन स्थळ असल्यामुळे लोकांची गर्दी त्या ठिकाणी होती अशी प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे. परंतु एकंदर लॉंग टर्म आपण पाहिलं तर सर्वच अशा पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट लवकरात लवकर करावं अशा प्रकारच्या सूचना देखील मी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
साहेब, दुर्घटना झाल्यानंतर प्रशासन जागं होतंय आणि त्यानंतर मनुष्याचा जीव जातोय, त्याकडे काय तुम्ही कारवाई करणार का?
नाही, आता याची चौकशी होईल आणि यामध्ये जे कोणी समजा चौकशी आणि ती सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील, कारण लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही आहे. त्यामुळे चौकशी अंती पुढील जी काही कार्यवाहीची प्रक्रिया आहे ती होईल.
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे.
हा, सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका.
ते जावईने नातू नाही.
सापडेल सापडेल. काय किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते, ब्रिज पडल्यावर.
ब्रिजवर होते. तुम्ही काळजी करू नका.
ताई, माझी जिजू आणि त्यांचा मुलगा नाही
सापडेल सापडेल बेटा, कदाचित बेटा बेटा त्या बाजूला असेल, त्या बाजूला असू शकतो ना राजा. कोण हरवला असेल निगेटिव्ह, तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा, कदाचित समोरच्या बाजूला असेल. जरूर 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 जरूर. एक काम करा रे, एक काम कर. कोण आहे इथलं? तुम्ही असं करा, एक मिनिट ताई, काळजी करू नका ताई. असं करा, तुम्ही ह्या तिघांना घेऊन जा तिकडे. जावा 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 जावा, हिला घेऊन जा. बेटा तुझं नाव काय? अनुष्का. काय कदम. एक कोण आहे इथे? ओ दादा कुठे गेले ते माझ्या बरोबर? हे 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 घेऊन जा, जावा जावा. काही काळजी करू नका, प्रार्थना करत राहा. हा, अधिकारी यांना मदत करा. नाही नाही नाही, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका ताई, तुम्ही काळजी करू नका. काय सांगू यांना, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाऊ दे.
मायमर मध्ये पाठवले ते काही अं, काही अं, पवनाला पाठवले ते आणि काही अं, आर- अथर्वला पाठवले.
हा, काही काळजी करू नका, ते हॉस्पिटलमध्ये असतील ना बेटा, कशाला निगेटिव्ह विचार करतो? काळजी ह्यांचं आता नावं कशी कळणार? एक काहीतरी हेल्पलाईन लावा म्हणजे नावं कळतील, नाही तर लोक कुठे चार चार हॉस्पिटल फिरत बसणार.
या ठिकाणी आले तर त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली. आपण वेळोवेळी सूचना देतोय, म्हणजे अगदी लोंढा खंडापासून असेल, कसारा घाटात असेल किंवा कुठेही असेल, ज्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत, नदीचा प्रवाह मोठा आहे, त्या ठिकाणी आपण नेहमी सांगतो, दरवर्षी आपण सांगतो. पण पर्यटक सुट्टीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबले. बोर्ड असताना सुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही, ऐकलं नाही कदाचित, आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला आहे.
सर नाही, मात्र पोलिसांचा बंदोबस्त असताना पर्यटकांचा
पोलीस
अपेक्षित होतं, एकही पोलिसांचा कर्मचारी नव्हता का? जर पाचशे
निश्चित त्याची चौकशी केली जाईल, पोलीस होते न होते त्याची माहिती आपण घेऊ, चौकशी करू त्या संदर्भामध्ये. पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो, विनंती करत असतो की बाबा, आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युअलिटी होत आहेत. सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत, ते जीवावर खेळला जात आहे. गेल्या वेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये मध्ये नदीच्या प्रवाहात मोठा खडक होता, दगड होता, त्याच्यावर लोक उभे आहेत, ते वाहून गेलेत, आपल्या समोर वाहून गेलेत. मला वाटतं असे सगळे धाडसी प्रयोगही कोणी करू नये. सेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून आपण फार असा अतिउत्साहीपणा दाखवू नये, ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे. झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. आता ते पोलीस का नव्हते, प्रशासनाने काय केलं, कोणाला माहित होतं, याची चौकशी निश्चित होईल. पण
साहेब, पण माहिती अशी हा हा ब्रिज जो आहे, हा ब्रिज जो आहे तो सातत्याने त्याची वेळोवेळी प्रसार माध्यमांनी या
टाळता आली असती, स्ट्रक्चरल ऑडिट व्हायला हवं होतं या पुलाचं. जर हे पूल धोकादायक आहे प्रशासनाला माहिती असताना देखील हे पूल का सुरू ठेवलं त्यांनी?
नाही, या ठिकाणी हा पदचाऱ्यांसाठी पूल होता, ही वस्तुस्थिती आहे. या पुलावरून एवढी गर्दी होताच कामा नये. इथे बोर्ड सुद्धा लावला, हा धोकादायक पूल आहे, इथे कुठे थांबू नये, ही पण त्या ठिकाणी हे पण बोर्ड लावलेला होता. आणि मला तर अधिकारी सांगितलं की बाबा याचं टेंडरही झालेलं आहे, हा पूल सुरू होणं आवश्यक होतं, पण आता पावसाळ्यामुळे थांबला. याला किती सात आठ कोटी रुपये या पुलासाठी ठेवले गेलेले आहेत, त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे असे मला अधिकाऱ्यांनी काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण दुर्दैवाने या आधीच ही घटना घडली आणि त्यात काही लोकांचा मृत्यू झालेला आहे.
सर सर मात्र सर आपल्याकडं म्हणजे कोणतीही कोणतीही दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात, मात्र जर ही
यातून प्रशासन काय धडा घेणार आणि पुढे अशी घटना होऊ नये यासाठी काय प्रयत्न असतील?
निश्चित आमचा यासाठी प्रयत्नच आहे, अशी घटना घडू नये म्हणून आपण वेळोवेळी त्या ठिकाणी सगळ्या पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे, व्हॉलेंटियर्स ठेवलेले आहेत, सगळ्यांना आपण सूचना करतोय, विनंती करतो आहे. तसेच शासन या बाबतीमध्ये अतिशय सतर्क आहे. आपण गेल्या वेळी बघितलं असेल, आम्ही दर दोन तीन दिवसांनी आम्ही सूचना देत होतो की बाबा पर्यटनाला जाऊ नका, अतिवृष्टी होते, खूप मोठा पाऊस आहे. पण पर्यटकही खरं म्हणजे आपापल्या जीवाची जबाबदारी आपणही थोडी घेतली पाहिजे, आपणही काळजी घेतली पाहिजे, आपल्या कुटुंबियांची, मुलांची काळजी आपण घेतली पाहिजे.
सर मात्र.